गणपतीचं दर्शन घेतलं, काय मागितलं देवाकडे?
<laughs> माझी आजी खूप छान सांगायची, ती असं म्हणायची की देव आई आहे, देव बाप आहे, त्याच्याकडे मागताना लाजायचं नाही. खूप काय काय मागितलं, म्हणजे जे मनात येईल, जेव्हा वाटेल ते मागत राहायचं देवाकडे, कारण त्याच्याकडे नाही मागायचं तर कोणाकडे मागायचं. अं, उत्तम आरोग्य मागितलंय माझ्यासाठी, परिवारासाठी, आपल्या सगळ्यांसाठी, सुख, शांती, समृद्धी, समाधान. बाकी भौतिक गोष्टी मागायची गरज नाही, कारण त्याला माहिती आहे आपल्याला काय कमी आणि काय हवं. फक्त सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांवर उत्तम उत्तम आरोग्य असू दे सगळ्यांचं, सगळ्यांना आशीर्वाद दे, कारण इतकं पुण्य आहे या वास्तूमध्ये. मला असं वाटतं की इथं मागितलेलं कदाचित लवकर मान्य होतं.
पाहिलं का आणि कसं वाटलं?
उत्कृष्ट आहे, उत्तम आहे. म्हणजे इतका जाज्वल्य इतिहास आहे आपला, आणि तो ज्या पद्धतीने आमचे मित्र पुनीत बालन यांनी रिस्टोअर केला, ज्या पद्धतीने त्याचं संगोपन केलंय, त्याला एक अ, खूप छान स्वरूप दिलं. म्हणजे त्या वास्तूची पुण्याई आहेच, पण ती लोकांपर्यंत आजच्या भाषेत पोहोचवणं, आजच्या पद्धतीने पोहोचवणं, ऑडिओ व्हिज्युअल आहेत, लोक समजवायला आहेत आतमध्ये की काय, ते तिन्ही भाषांमध्ये तुम्हाला समजवतात, मराठी, इंग्रजी, हिंदी. सो मला असं वाटतं की त्या वास्तूची पुण्याई आहेच आणि ते थोर काम करून ठेवले त्यांनी, आणि त्यांचं कौतुक मी कोण करणार, मी क्षुद्र आहे त्यांच्यामुळे, पण पुनीतचं खूप कौतुक की त्यांनी ज्या पद्धतीने हे सगळं मनावर घेऊन ज्या पॅशननी ते हे सगळं करतायत, ते खरंच कौतुक असतं.
यंदा गणेश डीजे मुक्त गणेशोत्सव करायचं दादांनी ठरवलेलं आहे, कसं वाटतं त्यांच्या या निर्णयाकडे?
मला खूप बरं वाटलं, वैयक्तिक मला खूप आनंद होतो. सॉरी ताई, थोडं जोरात.
पूर्वीचा गणेशोत्सव आणि आताचा बदलत चाललेला गणेशोत्सवाचं स्वरूप कसं वाटतं?
काही नाही, बदल हा अविरत आहे, बदल होणारच. म्हणजे आपण रोज कपडे बदलतो, आपण प्रत्येक गोष्ट बदलत असते, बदलत राहते. त्या बदलाला आपण सामोरे कसे जातो हा जास्त महत्वाचा प्रश्न.
येणाऱ्या काही अ, आगामी सिनेमांबाबत काही खुलासे?
हा, मला असं वाटतं की कालांतराने सगळं बाहेर येईलच, पण आज फक्त बाप्पाच्या चरणी लीन व्हायला आलोय मी. मला कोणाला तरी सांगत होतो की मी मांडवात आलो तेव्हा सेलिब्रिटी होतो, पण ज्या क्षणी बाप्पासमोर उभे राहिलो त्या क्षणी तुम्ही, मी, सगळी माणसं एक आहेत, कारण आपण भक्त म्हणून उभे राहिलो. त्यामुळे आज चित्रपटांबद्दल बोलणार नाही, अं, काम काय करतो वगैरे सांगणार नाही. सगळ्यांच्या वतीने, तुमच्या सगळ्यांच्या वतीने पण बाप्पाकडे मागूया की सगळ्यांना सुख, शांती, समृद्धी आणि समाधान लाभू दे. आणि पुन्हा दुसऱ्या कुठल्या तरी व्यासपीठावर दुसरीकडे कुठेतरी पिक्चर बद्दल बोलायला भेटूच, त्यानिमित्ताने पुन्हा एकदा तुम्हाला भेटू.
नक्की.
धन्यवाद. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
हो.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.